पुण्यातील कोथरूडच्या सुतारदरा परिसरात कुख्यात गुंड शरद मोहोळवरच्या झालेल्या हत्येनंतर शहरात एकच खळबळ उडाली होती या घटनेतील आरोपींना पोलिसांनी काही तासात जेरबंदही केलं मात्र आगामी काळात शहरात टोळीयुद्ध होऊ नये याची खबरदारी घेत पुणे पोलिसांनी गुंडांनाच थेट दम भरलाय

त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी व्हायचं नाही त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदस्थिकन करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता इन्स्टाला टाकता व्हॉट्सअपला टाकता स्टेटस ठेवता ते तुम्ही ठेवायचे नाहीत आणि त्याचबरोबर तुमचे कुठल्याही गुन्हेगाराचे उदस्थिकन करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी एकशे दहा आहे तुमच्यावरती कडीबारी एमपीडी आहे प्रसंगी जर तुम्ही त्याचा गुन्हा गेला तुमच्यावरती मोका प्रमाणे पण काय कायदेशीर कारवाई होईल त्यामुळे मला वाटते फार शॉर्ट मध्ये तुम्हाला असतील समजले सगळ्यांना हातवरती करा हातवरती करा।, करा का समजले का नाही समजत कोणाला ज्याला नाही समजलं तरी हातवरती करा त्याच्यामुळे हे करत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील आता परत सूचना दिल्या जाणार नाही आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी हुतात कुठला व्हिडिओ आणि काही कृप्य झाले तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत तुम्ही फॉलो करावं ठीक आहे समजलं का तुम्हाला अनेकदा गुन्हेगार सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे या गुन्हेगारांना चाप बसवणं गरजेचं असतं या संदर्भात गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी काय म्हटलंय पाहूयात डोजर्स होते त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह किंवा याचं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी आम्ही सर्व जे काही गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं त्यांच्या इतंब्राहती जो काय आमचा डोझेरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदातीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स होऊन आणि त्या ज्या काही लिगली सुचना आहेत त्यांना दिलेल्या आहेत त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं यामध्ये काही लामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की गुन्हेगारी पार्श्वभूमी नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलावले होते तर याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली होती आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत तर आपल्याला उचलल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती जी काही कारवाई ती कारवाई केली पाहिजे कारवाई करत आहोत किती गुन्हेगार आज आज जवळपास दोनशे जे काय रेकॉर्डवरचे गुन्हेगार त्यांना आम्ही आज कॉल केला सर अच्छा खरं सर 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 याच्यामध्ये जे व्हिडिओ जे व्हायरल झाले त्या व्हायरल व्हिडिओ नंतर ही कारवाई आहे असं बोललं जात या आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काही रेग्युलर आमचे जे काही स्टेप्स आहेत त्याचा पार्ट आहे सर तुम्ही यांना सूचना देताना रील्स बनवणं किंवा सोशल मीडियावरती जे काही ते पसरवतात याबद्दल सूचना देताना दिसला तर याचा परिणाम जो आहे तो तरणाईवरती मोठ्या प्रमाणात होताना या किंवा तर याबाबत तुम्ही काय सांगाल आपण जर मागे पाहिलं असेल तर मागे मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले जवळपास आपण प्रोडक्टिव्हली काम करून आपण चोवीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याचेच गुन्हेगारच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला त्यामुळे आपल्या ज्या स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत त्याप्रमाणे आपण सूचना दिलेली आहे दरम्यान पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीचा मुद्दा कायमच चर्चेत राहिलाय अशा वेळी या गुन्हेगारांना कायद्याचा भाग दाखवणं ही गरजेचं आहे सध्या पुणे पोलिसांच्या या उपक्रमाची चांगली चर्चा रंगली आहे